Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. ऑफर, ऑफर, ऑफर! तासगावच्या कैलाश इलेक्ट्रॉनिक्सची धमाका ऑफर. तासगाव येथील कैलाश इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा, दिवाळी तसेच पाडव्याच्या शुभमुहूर्तावरील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. LED, fridge, washing machine, AC, आटा चक्की, वॉटर फिल्टर, गिझर, इस्त्री, mixer, home theatre, fan, micro oven, electronics gas शेगडी यासह नामवंत कंपनीच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खास सवलतीच्या दरात आणि बजाजसह HDFC, Poonawalla तसेच IDFC फायनान्सच्या सुलभ हप्त्याने मिळणारे तासगाव येथील एकमेव ठिकाण. त्वरा करा, नामवंत कंपनीच्या दर्जेदार उपकरणांच्या खरेदीसाठी कैलाश इलेक्ट्रॉनिक्सला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता कैलाश कॉम्प्लेक्स, कैलाश सेंटर समोर, विटा रोड, तासगाव. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तासगावात राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलंय. माजी खासदार संजय काका पाटील यांनी आगामी निवडणुकांसाठी जोरदार रणशिंग फुंकलंय. आघाडी करायची की स्वतंत्रपणे लढायचे हा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल. मात्र कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आणि ताकद हीच आमची खरी संपत्ती आहे. आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांचे मत विचारात घेऊनच आम्ही रणांगणात उतरणार आहोत, अशी स्पष्ट भूमिका माजी खासदार संजय काका पाटील यांनी पत्रकार परिषदेत मांडली आहे.
कार्यकर्त्यांशी संवाद चर्चा करण्यासाठी कार्यकर्त्यांची बैठक बोलवलेली आहे. विटा रोडला जनाई मंगल कार्यालयामध्ये बोलवलेली आहे. तासगाव कवठेमहांकाळच्या लोकांना निरोप दिले, त्यांच्याशी चर्चा करतो. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या जानेवारीपर्यंत सगळ्या इलेक्शन संपवा असं सुप्रीम कोर्टाचं निर्णय झालेला आहे. लवकरच या सगळ्या इलेक्शन टप्प्याटप्प्याने लागतील. पहिल्यांदा माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नंतर नगरपालिका, महानगरपालिका अशा इलेक्शन सगळ्या होतील. तेव्हा या सगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांशी भेटून चर्चा करून मग आपणाला काही निर्णय करावे लागतील. पण कार्यकर्त्यांसाठी पुन्हा ताकदीनं आपणाला ही इलेक्शन करायची आहे. माझ्या दोन्ही इलेक्शनला कार्यकर्त्यांनी काम केलं. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला निश्चितपणानं अगदी जीवाचं रान करून तन मन ह्याच्या सहित सगळ्या गोष्टी मी कार्यकर्त्यांच्या बरोबर आहे. त्या बैठकीसाठी कार्यकर्त्यांना बोलवलंय, म्हणून पत्रकारांना सुद्धा ते निमंत्रण दिलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना.
काका, यात स्वबळाचा नारा आहे का कसं आहे?
नाही, आज नाही. कार्यकर्त्यांशी बोलल्याशिवाय आपल्याला काही डिक्लेअर कसं करता येईल? बोलल्यावरच मग निर्णय होईल. कार्यकर्त्यांशी बोलतो, भेटतो मंडळींना आणि मग निर्णय होईल.
Geo Marathi, ते धडक ते धडक.